नवी मुंबई नेरुळ रेल्वे स्थानकामध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक चार येथे पाण्याच्या टाकीचे अत्यंत घाणेरडे असे तळे साचलेले आहे. ही जी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीमध्ये कसल्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे. शिवाय पाण्याची टाकी बांधण्यासाठी जो रूम तयार केलेला आहे त्या रूममध्ये संध्याकाळी तिथे असणारे दारुडे, चरसी हे लोक बसतात आणि त्याच्यामुळे तिथे येणाऱ्या नागरिकांच्या जीवनाला धोका संभवत आहे. बऱ्याच वेळेला रेल्वे प्रशासनाकडे याच्या तक्रारी करूनसुद्धा रेल्वे प्रशासन अजूनपर्यंत ह्या तक्रारीची गांभीर्याने नोंद घेत नाही. जर प्रवाशांच्या जीवास धोका झाला तरच मग काय रेल्वे प्रशासनाला जाग येणार आहे का, असा संतप्त सवाल नेरूळ प्रवाशांकडून विचारला जात आहे.